आज आपण इथं ॲपल कुकुंबर ज्यूस बनवणार आहोत. हा ज्यूस वेट लॉस करण्यासाठी आणि बॉडी डिटॉक्स करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी हा ज्यूस घरात नक्कीच बनावा. त्याचबरोबर फायबर, न्यूट्रिएंट आणि अँटीऑक्सिडंट रिच असा हा ज्यूस आहे. हा ज्यूस जसा वेट लॉस करण्यासाठी हेल्प करतो, त्याचबरोबर हेल्दी हार्ट मेंटेन करण्यासाठी सुद्धा या ज्यूस हा ज्यूस हेल्प करतो. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर हा ज्यूस बनवण्यासाठी मी इथं साधारणतः तीन मोठे ॲपल घेतलेले आहेत. त्याचे छोटे छोटे पीसेस मी कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे काकडी घेऊन त्याचेही साले काढून घेतलेले आहेत आणि त्याचेही तुकडे करून घेतलेले आहेत आणि मिक्सरला छान आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. इथे बघा, मस्त असं हे छान फिरवून घेतलेलं आहे. तर इथे मी पाणी ॲड केलेलं नाही. तुम्हाला जर ज्यूस जास्त घट्ट वाटला तर तुम्ही यात थोडं पाणी ॲड करू शकता. आता इथं थोडंसं याला टेस्ट येण्यासाठी मी इथं लिंबाचा रस ॲड केलेला आहे आणि हेही मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता हा ज्यूस मी सर्व करून घेणार आहे. तर मस्त असा हा ॲपल कुकुंबरचा ज्यूस रेडी झालेला आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर इथे तुम्ही थोडासा मध ॲड केला तरी काही हरकत नाही, पण बिना मध गोड मधाचा सुद्धा हा ज्यूस अतिशय सुंदर लागतो. तर आठवड्यातून एकदा तरी हा ज्यूस पिऊन बघा. एक छान रिफ्रेशिंग ड्रिंकही आहे आणि जसं मी सांगितलं, हेल्दी हार्ट मेंटेन करण्यासाठी सुद्धा हा ज्यूस अत्यंत फायदेशीर आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की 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 कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.